39. भयंकर नाटकाचा शेवटचा पडदा. लंडन, तारीख 30 जुलै 1909. सर कर्झन वायली व लालकाका यांच्या अमानुष खुनाचा आरोप ज्या तरुणावर ठेवला होता त्याची चौकशी पुरी होऊन त्याला फाशीची शिक्षा देण्यात आली. ह्या कहाती तरुणाला तुरुंगात ठेवला असता त्याचेवर फार सूक्ष्म पहारा ठेवला होता, परंतु त्याचे वर्तनात कोणतेही वेडेपणाचे वा मेंदू बिघडल्याचे प्रत्यंतर देणारी गोष्ट घडली नाही. इतकेच नव्हे, त्याला भेटावयास गेलेल्या त्याच्या ओळखीचे गृहस्थांबरोबर तो अत्यंत हसून खेळून गप्पा करीत असे. त्याला भेटण्याला जाण्याची हिंदी गृहस्थांना प्रथम सक्त मनाई होती, परंतु मागाहून परवानगी देण्यात आली. आत जाणाराचा प्रथम सक्त झाडा घेण्यात येत असे. तुरुंगात डिंगराबरोबर हिंदी भाषेत न बोलण्याची ताकीद देण्यात येत असे व मग इंग्रजी पहारेकराचे अगदी सन्निघ डिंगराबरोबर भाषणाची संधी देण्यात येत असे. डिंगराला हस्तस्पर्श करणे वा मिठाई वगैरे कोणतेही अन्न देणे हे जरी सक्त रीतीने बंद करण्यात आले होते, तरी बाकी सर्व गोष्टी करण्यास मुभा होती. त्याचप्रमाणे रोज 1-2 हिंदी गृहस्थ जाऊन डिंगराशी बोलत असत. 15 मिनिटांपेक्षा जास्त बोलण्याची मनाई असे डिंगराने त्याचा भाऊ त्याला भेटावयाला गेला असता त्याची भेट घेण्याचे मात्र साफ नाकारले. दोनदा त्याने आपले भावाचे तोंडही न पाहता त्याला परत फिरवले. याचे कारण असे की कॅक्स्टन हॉलमध्ये भरलेल्या हिंदी लोकांच्या सभेत या डिंगराच्या भावाने मिस्टर मॉरिसन याच्या प्रेरणेने आपण त्या मनुष्याचा भाऊ असल्याबद्दल आपणास लज्जा व धिक्कार वाटत आहे असे सार्वजनिक रीतीने म्हटले होते. परंतु आता त्या भावाला आपल्या या कृत्याबद्दल अत्यंत खेद वाटत असून तो मरणाचे आधी आपल्या भावाने आपणास भेटावे म्हणून अश्रू गाळताना पुष्कळांनी त्याला पाहिलेले आहे. या एका हिंदी गृहस्थाशिवाय बाकी जितके हिंदी गृहस्थ जात तितक्यांना तो भेटण्याचे नाकारीत नाही, परंतु कोणीही इंग्लिश गृहस्थ गेला असता तो त्याला भेटण्याचे नाकारी. ज्या दिवशी फाशीची शिक्षा झाली त्या दिवशीचे आदल्या दिवशी डिंगराने त्याला भेटण्यास गेलेल्या त्याच्या पूर्वस्नेही सावरकरांना नम्र प्रणिपात करून आपले 2-3 हेतू सिद्धीस नेण्याची विनंती केली आहे. हे हेतू त्या तरुणाच्या विलक्षण व निधड्या मनाची थोडी तरी कल्पना देतात. त्याला हे पक्के माहीत होते नव्हे, मॅजिस्ट्रेटचे कोर्टात त्याने हून हट्ट धरला होता की I do not plead for mercy, nor do I recognise your authority over me. All I wish is that you should at once give me the capital punishment.
I want to be hanged, for then the vengeance of my countrymen will be all the more keen. परंतु आपल्या क्रूर व निर्दयी कृत्याचे प्रायश्चित्त आपल्या देहांतातच आहे हे जाणत असतानाही तो म्हणाला की माझा पहिला हेतू हा आहे की माझ्या देहाची उत्तरक्रिया हिंदू धर्माप्रमाणे झाली पाहिजे व माझ्या प्रेताला कोणत्याही अहिंदूचा व माझ्या भावाचा स्पर्श न व्हावा. माझी दुसरी इच्छा ही आहे की माझ्या दहनकाली कोणातरी ब्राह्मणाने मंत्राग्नी द्यावा. डिंगरा जातीनं क्षत्रिय आहे. माझी तिसरी इच्छा आहे की माझ्या खोलीत काही कपडे व पुस्तके आहेत, ती लिलावाने विकून त्याचे पैसे येथील राष्ट्रीय फंडास देण्यात यावेत. भयंकर वेडा हा मनुष्य. बिचाराचे सर्व जीविताचे बिराड उचलले जात असता तो त्याची दादही घेत नाही. परंतु खोलीतील बिराडात फाटके कपडे व 10-5 पुस्तके अनाठाई न जाता ती राष्ट्रीय फंडास द्यावी म्हणून वारंवार बजावून सांगत आहे. कोण अमानुष वेडेपणा हा. दिनांक 20 जुलै रोजी डिंगराला कोर्टात आणले. कोर्टाबाहेर 100वर हिंदी विद्यार्थी व गृहस्थ आत घुसण्यासाठी उभे होते, परंतु कोणाही हिंदी मनुष्याला आत जाण्याची मनाई होती. डिंगराला कोर्टात आणले तेव्हा अत्यंत निष्काळजीपणाने व धीट रीतीने तो उभा होता. शेवटपर्यंत त्याचे वर्तन व चेहरा उद्दामपणाचा व तिरस्कारदर्शक असून तो चाललेल्या प्रकाराकडे अत्यंत उपहासमुद्रेने व बेमूर्तखोरपणाने, डेफियंट ॲटिट्यूड असा पाहत होता, असे सर्व इंग्रजी पत्रे म्हणत आहेत. त्याने कोर्टात कळवले की मी तुमची सत्ता मान्य करीत नाही व ज्या अर्थी माझ्या देशाच्या उद्धारार्थ मी हे कृत्य केले आहे त्या अर्थी मी पूर्ण निर्दोषी, not guilty आहे. डिंगराने सॉलिसिटर वगैरे देण्याचे नाकारलेच होते व म्हणून त्याला तुझ्या समर्थनार्थ काही बोलावयाचे असल्यास बोल असे सांगितले. तेव्हा तो म्हणाला की माझ्या खिशात लिहून ठेवलेली माझी एक जबानी तुम्ही घेतलेली आहे, तीच वाचली जावी. परंतु वर्तमानपत्रकाच्या सूक्ष्म शोधाची व डिंगराने वारंवार केलेल्या विनंतीची दाद लागू न देता डिंगराच्या खिशात व घरात सापडलेल्या या जबानीच्या प्रती प्रसिद्ध करण्याचे पोलिसाने साफ नाकारले. ही जबानी काय आहे व सरकार काय म्हणून ती लपवून ठेवीत आहे याबद्दल सर्वत्र चर्चा व तर्क चालू आहेत. परंतु ती जबानीच वाचणे नाही असे समजल्यावरून निरुपायाने मॅजिस्ट्रेट पुढे दिलेली जबानी वाचून दाखवण्यात आली. त्यात डिंगरा म्हणाला, माझ्या देशात तरुण लोकांना देशभक्तीकरता फाशी देण्यात येत आहे व जन्मठेपेच्या शिक्षा ठोठावण्यात येत आहेत. इंग्लंडसाठी इंग्लिशांनी जे करावे म्हणून शिकवण्यात येते तेच माझे तरुण बंधू माझ्या देशासाठी करीत असता त्यांच्या दुर्बलतेचा फायदा घेऊन त्यांना मारण्यात येत आहे. याचा सूड म्हणून मी हे कृत्य केले. हिंदुस्थानात जाणारा व तेथे 10,000 रुपये मिळवणारा प्रत्येक इंग्लिश मनुष्य माझ्या गरीब देशबांधवातील 1,000 देशबांधवांचे खूनच करीत असतो, कारण तो चैनीत जे पैसे खातो त्यावर हे 1000 लोक जिवंत राहू शकतात. ज्याप्रमाणे जर्मनीला इंग्लंडवर ज्या बलात्काराने राज्य करण्याचा कोणताही हक्क नाही, त्या बलात्काराचा सूड म्हणून मी हे कृत्य केले. माझ्या देशातील स्त्रियांवर बळजबरीचे अत्याचार होत आहेत. माझ्या देशातील लाखो लोक दर साल उपाशी मारण्यात येत आहेत. गेल्या 50 वर्षात अब्जांनी गणती व्हावी इतकी संपत्ती माझ्या देशातून लांबवण्यात आली आहे व हे मी पाहत असता जेव्हा इंग्लिश लोक रशियाबल व काँगो लोकांच्या दुस्थितीबल हळहळत असताना माझ्या नजरेस पडतात, तेव्हा मला त्या मानभावीपणाचा असहनीय तिरस्कार वाटतो व अशा स्थितीत इंग्लंडला जाऊन त्यावर राज्य करणाऱ्या एखाद्या जर्मनाला उद्दामपणाने लंडन शहरात वावरताना पाहून इंग्लिश तरुणाने त्याला मारला असता त्याची जी देशभक्ती तुम्ही वाखाणली असती त्याच देशभक्तीनं मी हे कृत्य केले आहे. मी हे सत्य सर्व जगास, विशेषतः अमेरिका व जर्मनी येथील आमच्या हितचिंतकास सांगत असून ते तुम्हासाठी सांगत नाही. वगैरे आशयाची जबानी झाल्यावर न्यायाधीशांनी काळी टोपी घातली व कोर्टाने डिंगरास पुन्हा विचारले की तुला फाशीची शिक्षा का देण्यात येऊ नये याबल जर काही सांगणे असेल तर सांग. तेव्हा तो म्हणाला, मी एकदाच सांगितले की तुमच्या कोर्टाची सत्ता मी मानित नाही. तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही माझे करा, मला त्याची पर्वा नाही. पण ही खात्री बाळगा, एक दिवस असा येणार आहे की त्या दिवशी आम्ही सबल व सत्ताधीश असू व तेव्हा जे आम्हाला वाटेल ते तुमचे आम्हीही करू. या उत्तरानंतर न्यायाधीशांनी म्हटले, मदनलाल डिंगरा, माझ्या कोणत्याही बोलण्याचा तुझ्यावर यत्किंचितही परिणाम होणार नाही हे मी जाणून आहे. तुझवर खून केल्याचा आरोप शाबित झालेला आहे व म्हणून तुला फाशीची शिक्षा देण्यात येत आहे. रीतीप्रमाणे धर्माधिकाऱ्याने परमेश्वर तुला क्षमा करो म्हणून म्हटले. तोच डिंगरा उभा राहिलेला दिसला व म्हणाला, मला फाशी दिलीत ही तुमची फार मेहरबानी झाली, कारण माझ्या पवित्र देशभूमीसाठी माझा तुच्छ देह बळी देण्याचा सन्मान मला जो मिळाला त्याचा मला गर्व वाटत आहे. मला कशाचीही चिंता नाही. त्वरित 3 पहारेकऱ्यांसह हसत हसत तो पिंजऱ्यातून चालता झाला. अशा या भयंकर नाटकाचा हा शेवटचा पडदा उघडला व त्यानंतर हा भयानक देखावा दिसला. आता फक्त एक प्रवेश उरला आहे.
व तो संपताच ह्या नाटकाचे भरतवाक्य होईल अशी आशा आहे. या खटल्यात निकाल होतो न होतो तोच दुसरा एक निराळ्याच प्रकारचा खटला उपस्थित झालेला आहे. देशभक्त सावरकर यांनी कॅक्स्टन हॉलमधील डिंगराविरुद्ध असलेल्या आगाखानाच्या ठरावाचा जो योग्य निषेध केला, त्यानंतर त्यांनी टाइम्समध्ये एक पत्र लिहून आपण ठरावाला का विरोध केला ते त्यात स्पष्ट लिहिलेले होते. पत्र सावरकरांनी ज्या दिवशी लिहिले त्या दिवशी रस्त्यातील सर्व बाजूंना वर्तमानपत्राच्या जाहीर पत्रकांवर सावरकरांचे समर्थन वगैरे मोठमोठ्या शब्दांनी छापलेले मथळे दिसत होते. या सर्व पत्रांनी ते पत्र प्रमुखत्वाने छापले. इतकेच नव्हे तर हेनरी कॉटन वगैरे सभेने नंतर जो ठराव पास केला तो फक्त सहानुभूतीचा करून त्यात आरोप ठेवलेल्या तरुणाबद्दल चकार शब्द काढलेला नव्हता, कारण तसे करणे ही कोर्टाची बेअदबी होती. या प्रकारानंतर श्री चट्टोपाध्याय यांनी टाइम्सला एक दोन खरमरीत पत्रे लिहून सावरकरांचे समर्थन केले. इतकेच नव्हे तर "Had I been present there, I would have done exactly the same and would have supported Mr. Savarkar even at the risk of being ejected" असे स्पष्ट लिहिलेले होते. त्याच पत्रात त्यांनी सद्यस्थिती संबंधानेही खरमरीत टीका करून म्हटले होते की असे भयंकर खून हे भयंकर परिस्थितीचे अपरिहार्य परिणाम असतात व ते परिहरण करण्याचा मार्ग म्हणजे हिंदुस्थानला स्वराज्याचे पूर्ण अधिकार असणे हाच होय. या स्पष्ट वक्तेपणाबद्दल श्री चट्टोपाध्याय यांना मिडल टेम्पलच्या बेंचर्सनी नोटीस दिली की तुम्हास या इनमधून मेंबरशिपचे हक्क काढून घेऊन बाहेर का घालवण्यात येऊ नये. काम चालू आहे व ते संपताच पुढे कळवीन. दिनांक 20 ऑगस्ट 1909.